नमस्कार, मी jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय थोडासा वेगळा आहे, कारण तुम्ही टायटलमध्येच पाहिलं असेल की टायटल काय आहे. खूप लोकांची स्वप्न असतात की मला सुद्धा आयुष्यामध्ये काहीतरी सिनेमा करायचा आहे, मला काहीतरी निर्माता बनायचं आहे, मला काहीतरी सिनेमा लाईनमध्ये जायचं आहे, मला काहीतरी प्रोडक्शन करायचं आहे, असे खूप लोकांची इच्छा असते, पण त्यांची इच्छा कधीही पूर्ण होत नाही. त्याचं कारण असं आहे की एक तर त्यांच्यापर्यंत कोणी पोचत नाही किंवा त्यांना काही माहिती नसतं, आणि जरी माहिती असेल तर कोणावर विश्वास ठेवायचा हे त्यांना कळत नाही. तर अशा अगणित प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी म्हणून मी आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन येतोय. खूप लोक अशी आहेत की ज्यांच्याकडे पैसा नाही आहे पण मनापासून इच्छा आहे की मला प्रोडक्शन करायचं आहे, तर त्यांनी काय करावं? किंवा खूप लोक असे सुद्धा आहेत की ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे पण त्यांना माहितीच नाही की मी फिल्म प्रोडक्शन कसं करू. किंवा खूप लोकांना असाही प्रश्न पडलेला असतो की फिल्म प्रोडक्शन म्हणजे चुकीचं आहे, फिल्म प्रोडक्शन करणं म्हणजे पैसा घालवणं आहे, फिल्म प्रोडक्शन म्हणजे पैशाची उधळपट्टी करणं आहे, नाश करणं आहे. असे खूप सारे प्रश्न, त्याची उत्तरं, त्याची गोष्टी या सगळ्या तुमच्या डोक्यामध्ये फिरत असतात. त्यामुळं ज्यांना करायची इच्छा असते ते करू शकत नाही आहे, ज्यांना करायची इच्छा असते पण त्यांच्याकडे पैसा नाही आहे, ज्यांना करायची इच्छा असते पण त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट नाही आहे, ह्या अगणित प्रश्नांची उत्तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जर निर्माता बनायचा असेल तर तुमच्याकडे सुद्धा अनेक लोक अशी येतात की माझ्याकडे स्क्रिप्ट आहे, मी डायरेक्टर आहे, मी हे करू शकतो, मी ते करू शकतो. तो विचार इतका कन्फ्यूज होतो की नक्की हा डायरेक्टर सिनेमा करेल की नाही करेल, हा ह्याची तेवढी ताकद आहे की नाही. पण बरेचसे डायरेक्टर असेही असतात की सिनेमा बनवायच्यासाठी म्हणून अक्षरशः निर्मात्याला उल्लू बनवतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवर आत्ता थोडासा प्रकाश मी टाकणार आहे की निर्माता तुम्हाला बनायचा असेल तर तुम्ही काय काय गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कसं कसं तुम्ही त्या गोष्टीवर फोकस केलं पाहिजे. तात्पुरता आपण ठरवूया की तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे मुबलक पैसा आहे, तुम्ही कुठल्याही चित्रपटाची निर्मिती करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. जर असं असेल तर सगळ्यात पहिली गोष्टी काय करायची आहे? असं असेल तुमच्याकडे पैसा आहे, तुम्हाला मनापासून काम करायची इच्छा आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला स्क्रिप्टची निवड करणं खूप गरजेचे आहे. या दोन गोष्टी आहेत, स्क्रिप्टची निवड आणि दिग्दर्शक. ही दोन ज्या गोष्टी आहेत ना ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. एकतर तुम्ही आधी स्टोरी, आधी तुमची गोष्ट निवडा आणि नंतर दिग्दर्शक निवडा, किंवा आधी दिग्दर्शक निवडा नंतर गोष्ट निवडा, किंवा सायमल्टेनियसली दोन्ही गोष्टी एकत्रित झाल्या पाहिजे तर त्याचा वेळ जास्त जात नाहीये. त्याच्यामुळे असे निर्माते, जे तुम्ही निर्माता असाल तर असे दिग्दर्शक शोधा की जे दिग्दर्शकांच्या नावावर काहीतरी मागे आहे, काहीतरी त्यांनी केलेले आहे. मग त्यांचे शॉर्ट फिल्म्स असतील, त्यांनी मोठी फिल्म्स केलेले असेल, किंवा त्यांचे हिट फिल्म्स असतील, फ्लॉप फिल्म्स असतील, पण तो या क्षेत्रातला जाणकार व्यक्ती असावा.
तुमच्याकडे गोष्ट पाहिजे. तुम्हाला जर फिल्म करायची असेल तर तुम्हाला एक चांगली गोष्ट निवडणं खूप गरजेची आहे. तीसुद्धा निवडताना तुम्ही याची काळजी नक्की घ्या की जी गोष्ट तुम्ही ज्या माणसाने लिहिली आहे तोच माणूस स्क्रीन प्ले करेल, तोच माणूस डायलॉग करेल असं अजिबात करू नका. कारण प्रत्येकाला असं वाटतं की माझी गोष्ट आहे, ह्याच्यातलं सगळं मला कळतं, त्याच्यामुळे मी याची त्याला व्यवस्थित न्याय देऊ शकेल, असं अजिबात नसतं. कारण फिल्म रायटिंग ही एक स्वतंत्र मुद्दा आहे. याच्यावर एक 2 तासाचा व्हिडिओ बनवू शकतो, पण मी थोडक्यात आत्ता तुम्हाला सांगतो की मी जे आत्ता मुद्दे सांगणार आहे या सगळ्या मुद्द्यांवर स्वतंत्र 2-2 तासाचे व्हिडिओ बनतील. पण तुम्हाला फक्त एक फोकस असावा, तुम्हाला फक्त कळावं की नक्की निर्माता बनताना आपण कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. तर पहिलं झालं दिग्दर्शकांची चांगली निवड करणं. 2 नंबरला की तुमच्याकडे स्क्रिप्ट चांगली पाहिजे, तुमच्याकडे गोष्ट चांगली, स्क्रिप्ट निवडणं, चांगली गोष्ट निवडणं आणि चांगल्या लेखकाकडनं ती रिराईट करून घेणं हे खूप गरजेचं आहे. एकतर तुमचं स्क्रिप्ट चांगली मिळाली, तुम्हाला चांगली गोष्ट मिळाली, जी गोष्ट तुम्हाला कॉन्फिडन्स पाहिजे, निर्माता ॲज अ निर्माता म्हणून तुम्हाला कॉन्फिडन्स पाहिजे, मी जी गोष्ट करतोय ती गोष्ट मार्केटमध्ये 100% चालेलच, तरच तुम्ही सिनेमा करू शकाल. जर तुमच्या डोक्यामध्ये कुठलाही जर तर असेल, ही गोष्ट चालेल की नाही चालेल हे जर असेल तर माफ करा, तुम्ही सिनेमाच्या फंद्यात पडू नका. मी थोडंसं स्पष्ट बोलतो. तर तुमचा त्या गोष्टीवर प्रेम पाहिजे, तुमचा त्या गोष्टीवर विश्वास पाहिजे आणि तरच तुम्ही निर्माता म्हणून बनण्याची ताकद ठेवा. दुसरी गोष्ट, तुमच्या दिग्दर्शकावर तुमचा विश्वास पाहिजे, तुमच्या गोष्टीवर तुमचं प्रेम पाहिजे. गोष्ट मिळाली, दिग्दर्शक मिळाला, आता त्याच्यानंतर तुमचं प्री प्रोडक्शन खऱ्या अर्थाने चालू होतं. प्री प्रोडक्शनमध्ये काय काय गोष्टी बनतात, तर काय सगळ्यात पहिले तर तुमच्या प्री प्रोडक्शनसाठी तुम्हाला त्या सिनेमाचं कास्टिंग करणं खूप महत्त्वाचं असतं. कास्टिंग करताना सुद्धा असं अजिबात ठेवू नका डोक्यामध्ये की कुठल्याही नवख्या लोकांना घेतलं म्हणून आपला सिनेमा चालेल. जसं सैराट खूप लोकांचं असतं, सैराटमध्ये नाही का नवीन लोक आहेत, तो नाही का चालला. अहो सैराटमध्ये झी, सैराटच्या पाठीमागे झी होता, सैराटच्या पाठीमागे अजय अतुल होते, ही सगळी मोठी मंडळी होती म्हणून तो सैराट झाला. पण मित्रांनो, तुम्हाला जर सिनेमा करायचा असेल तर नक्कीच सेलेबल कलाकार जे मार्केटमध्ये चालतात, ज्यांचं नाव आहे, असे कलाकार नक्की तुमच्या फिल्ममध्ये असायलाच हवे. मग ते छोटे कलाकार असो किंवा मोठे कलाकार असो, पण असे कलाकार असले पाहिजे. बरे हिरो हिरोईन नवीन असेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्यांना पुशबॅक देण्यासाठी तुम्हाला जाणकार कलाकारांची निवड करणं हे तितकंच गरजेचं आहे. तेव्हा कुठं तुमचं फिल्म संपूर्ण मार्केटमध्ये हा विजिबल होईल, तेवढा तो दिसेल, लोकांना कळेल की अमुक अमुक कलाकाराचा हा हा सिनेमा आला होता. तुमचा सिनेमा, कलाकार झाले, कास्टिंग झालं, त्याच्यानंतर तुम्ही फिल्म प्रोडक्शनकडे जाता, तुम्ही रिअल शूटिंगला जाता. रिअल शूटिंगला जाताना सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे एक असा माणूस पाहिजे की जो संपूर्ण फिल्मचं प्रोडक्शन करेल, जो फिल्म प्रोड्यूस, ज्याला आपण म्हणतो की फिल्म लाईन प्रोड्युसर किंवा त्याला आपण प्रोडक्शन मॅनेजर, आपण हा शब्द आहे त्यासाठी प्रोडक्शन मॅनेजर आहे. तो प्रोडक्शन मॅनेजरसुद्धा तुमच्या विश्वासातला पाहिजे. त्याच्यासुद्धा जाणकार माणसालाच चान्स द्या किंवा जाणकार माणसासोबतच तुम्ही ते काम करा की ज्याने आधी काहीतरी प्रोडक्शन्स केलेले आहेत, पिक्चर्स केलेले आहेत आणि त्याच्या जो आपल्यासोबत लॉयल राहील, जो आपल्याला सगळ्या गोष्टी सांगेल की मी काय या प्रोडक्शनमध्ये किती खर्च येईल, किती खर्च होईल, याचा कुठे कुठे काय काय गोष्टी जातील, या सगळ्या गोष्टी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासमोर सांगेल आणि तुमचासुद्धा त्या व्यक्तीवर विश्वास पाहिजे आणि त्याचाही तुमच्यावर एक लॉयल्टी पाहिजे, एक भरोसा पाहिजे. अशीच टीममध्ये लोकं निवडणं खूप गरजेचं आहे. कारण फिल्म करताना, एक प्रोडक्शन करताना 100-200 लोकं काम करतात, पण त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या डिपार्टमेंटचे एक हेड ऑफ the department असतो. त्यापैकी प्रोडक्शनचा हेड ऑफ the department हा प्रोडक्शन मॅनेजर असतो. त्यामुळे अशा प्रोडक्शन मॅनेजरवर विश्वास ठेवा की जो तुम्हाला वाटतं मनापासून की हा खरोखर चांगला करेल, हा न्याय देईल, असा प्रोडक्शन मॅनेजर ठरवा. हे झालं प्रोडक्शन मॅनेजरपर्यंत. त्याच्यानंतर संपूर्ण फिल्म बनली, तुमची फिल्म बनली, तुमचा पूर्ण फिल्म तुमच्या हातात आली. तर तुम्ही, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की तुमचं एक बजेट खूप महत्त्वाचं आहे. तुमचं ते बजेट ठरल्यानंतर मग तुमची फिल्म बनते. त्याच्यानंतर प्री प्रोडक्शन होतं. प्री प्रोडक्शनची सुद्धा तयारी ही आधीच झाली पाहिजे. जेव्हा तुमचा दिग्दर्शक तुम्हाला सांगतो की पोस्ट प्रोडक्शनला एवढा खर्च, प्री प्रोडक्शनला एवढा खर्च जाईल, त्याच्यानंतर पोस्ट प्रोडक्शनला एवढा खर्च जाईल आणि शूटिंगला एवढा खर्च जाईल. हे तीन टप्पे असतात सिनेमाचे. हे तीन टप्पे तुम्ही ऑन पेपर हे दिग्दर्शकाकडनं लिहून घेणं तितकंच गरजेचं आहे. दिग्दर्शकांनी तुम्हाला सांगितलं की या नाही 10 रुपये खर्च होतील ह्या संपूर्ण प्री प्रोडक्शन, रिअल प्रोडक्शन आणि पोस्ट प्रोडक्शन या तीन गोष्टीसाठी, तर हे तेवढे झाले पाहिजे. 19-20 थोडं मागे पुढे चालतं, पण हे लिहून घेणं खूप गरजेचं आहे. सगळ्या कलाकारांचे ॲग्रीमेंट्स करणं गरजेचं आहे, म्युझिक डायरेक्टरचं ॲग्रीमेंट करणं गरजेचं आहे, तुमच्या प्रोडक्शन मॅनेजरचं ॲग्रीमेंट करणं गरजेचं आहे. हे सगळे लीगल डॉक्युमेंट्स करणं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं असतं. तर ठीक आहे, तुमचं प्री प्रोडक्शन झालं, पोस्ट प्रोडक्शन झालं, फिल्म रेडी झाली. आता फिल्मचं करायचं काय? तर ही फिल्म करायची काय म्हणजे तुम्हाला ही फिल्म विकायची आहे. मग ती कुठे विकायची आहे, कोण ह्याला घेणार आहे, याला आपल्याला किती पैसे मिळणार आहे, तर त्या गोष्टीवर मी थोडक्यात फोकस टाकतोय. तर मित्रांनो, त्या गोष्टीवर फोकस टाकण्यासाठी नक्कीच तुम्हाला सांगेल की आपल्याकडे खूप सारे चॅनल्स आहेत, खूप साऱ्या गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर ही फिल्म कुठे कुठे विकली जाणार? सगळ्यात पहिल्यांदा तर थिएट्रिकल राईट्स आपण विकतो. थिएट्रिकल राईट्स विकतो. खूप लोकांचा असा गैरसमज असतो, आपण फिल्म बोललो की डिस्ट्रीब्युटर घेतील की आपली फिल्म, असं होत नाही. मराठीमध्ये तरी असं होत नाही. तुम्हाला डिस्ट्रीब्युटरला पैसे द्यावे लागतात, त्यांना सांगावं लागतं की माझी फिल्म संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतक्या थिएटरला लाव, त्याच्यातून जो रेव्हेन्यू येईल तो डिस्ट्रीब्युटरकडनं आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे हे खूप लोकांचं, कारण मी अनेक निर्मात्यांना भेटत असतो आणि त्यांना असं वाटतं की आम्ही एक फिल्म बनवली मग काय कुठेही विकता येईल, असं नाही आहे मित्रांनो. हे आधी गैरसमज काढा. तुम्हाला फिल्म विकावी लागते डिस्ट्रीब्युटर लोकांना सांगावी लागते की ही माझी फिल्म आहे, ही फिल्म लावा तुम्ही, ही संपूर्ण महाराष्ट्रात लावली जाते. त्यातून जो रेव्हेन्यू येतो तो तुमचा असतो. मग ती फिल्म चालली तर तो किती आकडा जाईल हे तुम्हालाही माहीत नाही, पण ती चालली पाहिजे. जर नाही चालली तर किमान ब्रेक इव्हन असावा, ही तुम्हाला आधीच गणित हे डिरेक्टरनी सांगितलं पाहिजे तुम्हाला, किंवा तुमच्या प्रोडक्शन टीमकडनं तुम्हाला कळायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही पैसे लावू शकता. एक तर थिएट्रिकल रिलीज झाला, त्याच्यानंतर तुम्ही सॅटेलाईट रिलीज करू शकता, सॅटेलाईट्स विकू शकता. याचे म्हणजे अनेक चॅनल्स आहेत, हे सगळे चॅनल्स तुमचे पिक्चर विकत घेतात. मग ते विकत का घेतात की त्याच्यामध्ये चांगलं कास्टिंग पाहिजे, त्याच्यामध्ये चांगली स्टोरी पाहिजे, त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी व्यवस्थित असेल तर चॅनल्स तुमच्याकडे तुमच्या मागे लागून तुमचे सिनेमे विकत घेतात. नाहीतर खूप लोकांचं असं असतं की अरे माझं